जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, police bharti 2022-23. विद्यार्थी मित्रांनो, जाहिराती या सर्वच प्रसिद्ध झालेल्या आहे, पण तुम्हाला एका ठिकाणी जर पाहायचे असेल, एका PDFमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. आपला एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला आपण जाहिराती दाखवणारसुद्धा आहे आणि तुम्हाला संपूर्ण एका PDFमध्ये पाहिजे असेल तर त्यासुद्धा उपलब्ध आहे, त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे. आपल्या टेलिग्राम चॅनल कसं जॉईन करायचं तर पहा विद्यार्थी मित्रांनो, @ इथे बघू शकता, मी पेनचा कलर चेंज करतो, तुम्हाला क्लिअर दिसलं पाहिजे म्हणून. बघा, @policebharti03 type करा विद्यार्थी मित्रांनो, जसं तसं टेलिग्रामला जाऊन तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. 5600च्या जवळपास विद्यार्थी, 5700 विद्यार्थी आता झालेले आहेत. तुम्हीसुद्धा जोडा, कारण की इथून पुढे आपण सर्व अपडेट सर्वात फास्ट तिथेच देत असतो विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी जॉईन करा. आता आपण सर्व जाहिराती बघूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर आलेलो आहे. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. इथे आपण लोगो बघू शकता आपल्या चॅनलचा. हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. इथे बघू शकता आपला टेलिग्राम चॅनलचा लोगो आणि हे आपल्या चॅनलचं नाव तुम्हाला सर्च करून सुद्धा जाता येते. आणि आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिली आहे टेलिग्रामची, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आता बघा आपण इथे बघा PDF टाकलेली आहे. एकाच व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला जाहिराती मिळून जाणार आहे इथे, तर सर्वांनी जॉईन करा. आता बघा आपण याच PDFला ओपन करणार आहे आणि तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की कशा प्रकारे तुम्ही सर्व जाहिराती एकाच व्हिडिओमध्ये एकाच PDFमध्ये बघू शकता. तर पहा इथे जवळपास आपण 47 घटकाच्या जाहिराती टाकली आहे. तर पहा पहिला जो घटक आहे लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर पुढचा बघा लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे, चालकसाठी आहे या. त्यानंतर बघा रायगड अलिबाग, आपण थोडं फास्टमध्ये बघूया, तुम्ही सविस्तर PDF download करून बघू शकता. त्यानंतर बघा पुणे ग्रामीण, पुढचा बघूया घटक, पुढचा जो घटक आहे तो आहे पुणे, ठीक आहे, पुणे ग्रामीण हे शिपाईसाठी आहे. आणि पुढील जो घटक आहे तो आहे पुणे ग्रामीण अधीक्षकसाठी. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो आहे सिंधुदुर्ग, ठीक आहे. त्यानंतर पुढील घटक सिंधुदुर्ग चालकसाठी आहे. त्यानंतर बघा अलिबाग रायगड चालकसाठी. त्यानंतर पहा लोहमार्ग मुंबई, पुढचा घटक लोहमार्ग पुणे, पुढचा घटक बघूया लोहमार्ग पुणे चालक. त्यानंतर ठाणे शहर, त्यानंतर आहे पुढचं बघा पालघर. पुढचा जो घटक आहे रत्नागिरी. पुढील जो घटक आहे 47 घटकाचे बघणारा विद्यार्थी मित्रांनो, तो थोडा व्हिडिओला मोठा होईल. रत्नागिरी. व्हिडिओला लाईक करून घ्या सर्वांनी, शेअर करायचा आहे. लोहमार्ग मुंबई. पुढचा जो घटक आहे नवी मुंबई, ठाणे शहर चालक. त्यानंतर पुढे बघा पुढचा जो घटक आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर चालक शिपाई दोन्ही. त्यानंतर बघा पुढचा घटक आहे जालना. त्यानंतर नेक्स्ट घटक आहे जालना चालक. पुढील जो घटक आहे, पुढचा जो घटक आहे आपल्या पुढे छत्रपती संभाजीनगर आयुक्तालय. ठीक आहे, म्हणजे शहरसाठी आपण ग्रामीणसाठी सुद्धा बघितलं, शहरसाठी सुद्धा बघितलं. बीड. ठीक आहे, पुढचा जो घटक आहे आपल्याला पूर्ण 47 घटक बघायचे विद्यार्थी मित्रांनो. बीड. पुढचा जो घटक आहे लातूर, बघू शकता लातूर. त्यानंतर आहे परभणी. त्यानंतर आहे परभणी जिल्हा, नांदेड. त्यानंतर बघा पुढचा जो घटक आहे SRPF बलगट क्रमांक 9 अमरावती. त्यानंतर आहे अमरावती शहर. पुढचा जो घटक आहे वर्धा. त्यानंतर आहे भंडारा, थोडं फास्ट घेतो. त्यानंतर बघा चंद्रपूर, गोंदिया. त्यानंतर आहे गडचिरोली. त्यानंतर आहे गडचिरोली जिल्हा चालक. त्यानंतर आहे पुढचा जो घटक आहे नाशिक शहर, नागपूर ग्रामीण. पुढचा जो घटक आहे पोलीस अधीक्षक कार्यालय कुठला आहे, एक मिनिट बघू द्या. हां, नागपूर ग्रामीणच आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे पुढचा जो घटक आहे अहमदनगर. ठीक आहे. पुढचा जो घटक आहे तो आहे SRPF 7 Daund. पुढचा आहे SRPF 7 दौंडच आहे. आपण चालकसाठी बघणार आहोत. अहमदनगर, राकेश ओला बापोसे. त्यानंतर पुढे बघा जळगाव. पुढचा जो घटक आहे तो आहे सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीण चालक. पुढील जो घटक आहे बिरसी SRPF camp, Gondia गट 15 भंडारा. अशा प्रकारे आपण सर्व 47 घटकाचे आपण जाहिरात बघितलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणखी जाहिराती आल्या की आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आणि टेलिग्रामवर सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.